फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांच्यासह माजी आमदार राजन तेली, विधानसभा प्रमुख सतीश सावंत, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांसह तालुक्यातील एका गावातील मारहाण प्रकरणाबाबत मारहाण करून विनयभंग झालेल्या महिलेच्या बाजूने धाव घेतली. पीडित महिलेच्या फिर्यादीनंतर संशयित दत्ता काटे व अन्य आरोपींना अद्याप अटक का केली नाही? क्रॉस कंप्लेंट झाली असली तरी एखाद्या महिलेच्या अंगावरून जॅकेट काढून तिच्या टी शर्टला हात घालण्याच्या वृत्तीला वेळीच आवर घाला. तुम्हाला बीडचा वाल्मिकी कराड येथे निर्माण करायचा आहे काय? फिर्याद देऊनही अद्याप आरोपीला अटक होत नसेल तर कणकवली पोलीस ठाण्यात दाद मागू नये असा बोर्डच लावणार, असा इशारा ठाकरे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षकांना दिला. तर क्रॉस कंप्लेंटनुसार गुन्हे दाखल झाले आहेत. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आरोपींना अटक केले जाईल, असे पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी सांगितले. यावेळी स्मशानभूमी रस्त्याबाबत वाद झालेल्या जमीन मालक सुवर्णा तेली यांनी आपबीती सांगितली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख कन्हैया पारकर, महिला जिल्हा प्रमुख नीलम सावंत, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, धीरज मेस्त्री, सचिन सावंत, राजू राठोड आदी उपस्थित होते.
सावडावमधील माहिती अधिकाराचे कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते वैभव सावंत हे सावडाव ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध गेले 4 वर्ष सातत्याने लढा देत आहेत. मला वाटतं जिल्हाधिकारी असेल, जिल्हा परिषद CO असतील, सर्वांजवळ त्यांनी तक्रार केलेली आहे. स्ट्रीट लाईटच्या याच्यामधली कामं करून प्रत्यक्ष त्या ठिकाणी काम झालेलं नाही, बिल काढलं गेलेलं आहे. माहिती अधिकारामध्ये उघड झालेलं आहे. MSCBच्या कार्यकारी अभियंत्यांनी या संदर्भात काही महिन्यापूर्वी याची तक्रार केलेली आहे. तसेच काही ठिकाणी 23 नंबर नसतेवेळीसुद्धा काही विकास कामं दाखवून सावडावमध्ये काही रस्त्याच्या कामाची बिलं काढली जातात. ही सातत्याने असलेले सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती कार्यकर्ते वैभव सावंत हे सातत्याने त्या ठिकाणी तक्रार करत आहेत. या ह्याच्यामध्ये त्या गावचे ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, पूर्वीचे सरपंच त्यांचा त्याच्या भ्रष्टाचारामध्ये त्यांचा त्या ठिकाणी सहभाग असल्याचा त्यांचा आरोप आहे.
आणि काल एका रस्त्यामध्ये बळजबरीने त्यांनी त्या ठिकाणी रस्ता करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी असलेला जो रस्ता होता तो त्या ठिकाणी JCB लावून त्या ठिकाणी त्यांनी ते काम केलं होतं. त्याच्यानंतर दत्ता काटे त्यांनी जी माहिती सांगितली, वैभव सावंत यांना त्या ठिकाणी दत्ता काटे, त्यांचे बंधू आणि त्यांचे काही इतर कार्यकर्त्यांनी 4 ते 5 कार्यकर्त्यांना येऊन आणि वैभव सावंत यांना दगडाने ठेचून मारणार वगैरे अशा प्रकारची धमकी दिली. इथं असलेलं अंगावरचं जाकीट त्या ठिकाणी काढलं गेलं. तिच्या टी शर्ट काढा अशा प्रकारची तिथे त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि तशा प्रकारच्या तिथल्या महिलांनी जबाब दिलेले आहेत. त्यांच्या मुलाने जे शूटिंग केलं त्या शूटिंग केलेला मोबाईलही त्याचा त्या ठिकाणी त्यांनी चोरून नेलेला आहे. मंगळसूत्रसुद्धा त्यांनी खेचून नेलेलं आहे. ते नंतर पोलिसांच्या ताब्यात मिळालेलं आहे. एकंदरीत सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती अधिकाराचे कार्यकर्ते वैभव सावंत यांना त्या ठिकाणी असलेल्या गावामध्ये हे असलेले जे काही दत्ता काटे आणि त्यांचे जे ग्रामपंचायतीचे भ्रष्टाचार करण्याचे लोक आहेत त्यांच्यापासून त्यांच्या जीविताला धोका आहे. एकंदरीत पोलिसांजवळ तक्रार केलेली असता त्या पद्धती विनयभंग झाल्यानंतर जे आरोपी होते ते राजरोस या पोलीस स्टेशनला फिरत होते. एकंदरीत ते दारू पिऊन होते. संबंधित PIशी पण मी चर्चा केली, पण मला वाटतं क्रॉस कंप्लेंट घेण्याची जी कणकवली पोलीस स्टेशनची जी प्रथा आहे आणि त्या प्रथेप्रमाणे त्यांनासुद्धा पुन्हा क्रॉस कंप्लेंट घेण्यासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवलं गेलं. अद्यापही त्याच्यावरती विनयभंग होऊन त्यांचं जॅकेट काढून त्यांचं टी शर्ट काढण्याचा प्रयत्न होऊन त्यांना त्या ठिकाणी लाज वाटेल अशा प्रकारच्या शिव्या घालूनसुद्धा अद्यापही पोलिसांनी ह्या आरोपींना अटक केलेली नाही आहे. एकंदरीत या संदर्भात कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. या ठिकाणी महिला आयोगाकडे जातील आणि निश्चित त्याचा न्याय मागतील. आम्ही या ठिकाणी कोर्टामध्ये सुद्धा प्रायव्हेट केस दाखल करू आणि यापुढे जर कणकवली पोलीस स्टेशनकडनं न्याय मिळाला नाही तर कोणत्याही प्रकारचा जर अन्याय झाला तर कणकवली पोलीस स्टेशनला दाद मागू नये अशा प्रकारचे बॅनर आम्ही कणकवली तालुक्यामध्ये या पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध लावू. वैभव सावंत यांच्या पाठीशी, या सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीशी शिवसेना पक्ष खंबीरपणे उभा आहे.
मी माझी जमीन सर्वे वगैरे केली. मी काय म्हटलं सरपंचींना, बघा म्हणजे गाडी घालायचं नाही तुम्ही आता याच्या पुढे. तरी त्यांनी दानगाईनी गाडी घातली, नीच तोडला, नीच तोडला. त्याच्यानंतर पण त्यांनी काल आम्ही परत गेलो, त्यावेळेला आम्ही म्हटलं खडीबिडी काढायची, खडी काढायची. त्याच्यानंतर खडीबिडी काढली, खडी काढली आणि ह्या मॅडम वरती होत्या, त्या वरती होत्या, त्या ह्यांचाही मुलगा होता, ह्यांचा मुलगा होता. सगळं काम झालं, सगळं काम झालं, थांबा, सगळं काम झालं. त्याच्यानंतर म्हटलं घरी जायचं. तो आपल्या आतमध्ये रस्त्यावर उभा नव्हता. दत्ताराम काटे पिऊन आला तिथून आणि त्याला म्हणतो, "हे रस्त्यात काय उभा राहिला, चल बाजूला हो. माझा रस्ता का तू बंद केलास?" तर बोला मी रस्ता नाही, तू जा आपला. आणि त्याला मारायला सुरुवात केली वैभव सावंत यांनी. त्याला बाजूला केलं तर त्यांच्यावर हात घातले आणि ते काय बोलायला लागले, नाही याला दोघांना ठार मारायचं. आणि जॅकेट काढलं, मंगळसूत्र तोडलं त्यांनी आणि टी शर्ट काढायला गेलं.
आणि ती बाई आमच्यासाठी करते.
आमच्यासाठी करते, गावासाठी. लेडीज वगैरे असं करायचं नाही. आज आम्हाला धोका आहे.
धोका आहे.
त्यांनी हे ठेवलेलं आहे, ज्या पद्धतीने जॅकेट काढून घेतलं, जॅकेट वगैरे तिच्या अंगावरचं काढलं, तरी जर असं असेल तर मग बरोबर नाही ना महिलेच्या बाबतीत. काय झालं?
जॅकेट काढलं, जॅकेट काढलं, त्याच्यानंतर त्याचं टी शर्ट काढायला गेलं. तो मुलगा काढू नका, नाही तिला म्हणतो उघडं करणार आहे, उघडं करणार. मला केलं तसं तिला त्याला करणार.
आणि तुला ठार जिवंतच ठेवणार तो आज विधवा असणार.
आणि त्याचा रिपोर्टही झाला. MSCBकडनं तुमच्याकडे FIR दाखल झालेला आहे. त्याच्यावर काय झालं मला माहिती नाही आहे. की ती स्ट्रीट लाईट न दाखवता त्याचे पैसे काढलेले आहे. तिने माहितीच्या अधिकारापर्यंत, लोक आयुक्तांपर्यंत ती पोचली. तो राग त्यांच्यावरती आहे की मला याच्यामध्ये पैसे ग्रामपंचायतीतनं खायला मिळत नाही, हा राग तिच्यावरती आहे.
आणि ह्यांना सपोर्ट केल्यामुळे.
आणि ह्यांना सपोर्ट केल्यामुळे असेच वाढणार आहे.
काटेच राहणार.
काटेच राहणार गावात.
काटेच राहणार गावात, बाकी कोण राहायचं नाही गावात. अशी
काटे उर्फ वाल्मिकीच राहणार हे का माझे एक
नाही, साहेब काय म्हणताय की तुम्ही आता ते पण राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, तर कोण नाहीत म्हणून आम्ही सगळे सपोर्ट करतो. आमच्या पक्षाचे पदाधिकारी नाही, बरोबर ना?
बरोबर.
आम्ही सपोर्ट करतो. त्यामुळे तुम्ही त्याच्यात योग्य पद्धतीने तुमच्या पोलिसांचा हे राहिला पाहिजे असं तुम्ही दृष्टीने करा.
महिलेवर झाल्यानंतर ते एवढ्या काट्याने फिरता कामा नये. दारू पिऊन इथे आवारात फिरत होते.
आणि आम्ही पालकमंत्री SPचं ऐकतोय की कायदा सुव्यवस्था सगळ्यांसाठी सारखी आहे म्हणून सांगतो, दररोज स्टेटमेंट देतात. तसं ते
आणि आमदार साहेब, काल काय आलं, काल ते आम्ही सतीश सावंत इथे आलेलो, इथे होता काटे. इथल्या पोलिसांनी सांगितलं की तुम्ही तिथे आता सरकारी दवाखान्यात जावा म्हणून. ही म्हणजे त्याला त्याला नंतर जमा केलं गेलं तिकडे. काटे तिकडे जाऊन नंतर ऍडमिट झालाय ना.
आता
आधी इथे आलेला तो, म्हणजे इथे येऊन जेव्हा त्याला लागलंच नव्हतं, म्हणजे अशा अवस्थेत होता की त्याला लागलं नव्हतं, बिंदास होता, पोलीस माझं काय करणार. आणि नंतर त्याला इथनं सजेशन दिलं गेलं पोलिसांकडनं की तिथे जावा. म्हणजे काय की दुसरा नोंद तुम्हाला गुन्हा नोंद तुमच्यावर त्यांच्यावर झाला पाहिजे उलटा, त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे म्हणून तुम्ही NC केलात ना त्यांची.
या याच्यापासून मी सुरुवातीपासून मी काल पोलीस स्टेशनला होतो. सुपर मेजर यांना मी तिकडे रवाना केलं आणि मी इथेच इथे स्टँड इथंच पोलीस स्टेशनला होतो. ते आल्यानंतर त्यांनी FIR draft केली. त्यांना मी का तिकडे पाठवलं नाही, कारण तिथं दुसरी पार्टी ॲडमिट होती. कारण तिथं जर सगळ्या पाठवलं तर तिथं जर पुन्हा झाले तर जबाबदार कोण असणार आहे?
साहेब, त्यांना तेवढं कळतं की पहिलं पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे आणि आपली क्रॉस NC दिली पाहिजे, हे त्यांना कळतं.
आता काय माहिती नाही, साहेब तरी मारलं आणि ह्या लोकांना
नाही, तुम्ही म्हणताय
साहेब, कनेडीच्या केसमध्ये काही न होता 307 लागलं होतं. अजिबात पुढच्या रिपोर्टची वाट नाही. जे लावलं गेलं तो राजरोसपणे फिरत होता त्याच्यामध्ये, म्हणजे मिरवणुकीमध्ये, तरी आमच्या लोकांवरती 307 लावलं, नंतर त्यांच्यावरती 307 लावलं. माझं म्हणणं एका महिलेच्या बाबतीत जॅकेट काढण्यापर्यंत, तिचं टी शर्ट काढण्यापर्यंत आलं तरी आरोपी मोकाट फिरत असतील ना, ते दुर्दैव आहे.
दुर्दैव आहे.
आणि जर ते तुम्हाला वाढवायचं असेल तर आमची वाढवायची तयारी आहे. सांगा मग. महिलेच्या बाबतीत आम्ही बाकी ती मारामारी वगैरे ठीक आहे.
तुमचा जबाब घेता तुमचा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.